संभाजी ब्रिगेडचे राज्य सहसंघटक Rupesh patil यांनी पन्नास टक्केच्या वरील आरक्षण ही मराठ्यांची फसवणूक असल्याचं सांगितलं. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरा पन्नास टक्केच्या वरील आरक्षणं दिली, मात्र कालांतरानं ती न्यायालयानं रद्द केली. आताही निवडणुकांच्या तोंडावर मराठा समाजाला पन्नास टक्केच्या वरील आरक्षणं देऊन मराठ्यांची फसवणूक केली जात असल्याचा आरोप पाटील यांनी केलाय.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन वेळा मराठा आरक्षणाचा घोळ घातला गेला, एस ई बी सी आणि ई एस बी सी, आणि दोन्हीसुद्धा ते कोर्टामध्ये टिकलं नाही आणि हे बोगस आहे. पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण हे टिकत नाही हे सगळ्या महाराष्ट्राला आता माहीत झालेलं आहे. आणि मराठ्यांची लोकसंख्या, ओबीसींची लोकसंख्या हा इथला खरा अभ्यासाचा मुद्दा आहे. त्यामुळं ओबीसीमध्ये मराठ्यांचा समावेश झाल्याखेरीज मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. आज जे दहा टक्के वाढीव शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमधलं जे सांगायला लागले, एक बाजूनं तुम्ही सरकारी नोकऱ्या संपवलेल्या आहेत, दुसऱ्या बाजूनं शिक्षण हे सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. अशा पद्धतीवर तुमचं हे कामकाज सुरू असताना, एवढं मोठं मराठ्यांचं आंदोलन सुरू असताना आज ही परत एकदा सरकारनं केलेली फसवणूक आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी दहा टक्के आरक्षणाचा निर्णय म्हणजे मराठा समाजाला